pavitra portal शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्यासाठी नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. बघा, उद्यापासून जाहिराती दिसतील का, प्राधान्यक्रम किती देता येतात, प्राधान्यक्रम देताना काय काय काळजी घेतली पाहिजे. बघा मित्रांनो, तुम्हाला जरी जास्त मार्क असतील, जर कधी एकदा निवड झाली तर पुन्हा संधी नाही. ही शेवटची आपल्यासाठी सुवर्ण संधी असून त्याचा फायदा करून घ्या. बघूया आजच्या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम जाहिरातीविषयी आपण अपडेट बघूया. बघा, आयुक्त साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे उद्यापासून आपल्याला पोर्टलवर जाहिराती दिसण्यास सुरुवात होतील. फार तर उद्या किंवा परवापासून दिसतील जाहिराती. या आपल्याला पोर्टलच्या होम पेजवर किंवा आपला लॉग इन केल्यानंतर सुद्धा दिसतात. सर्वप्रथम घाई न करता सर्व जाहिराती नीट पहा. तुमचा विषय, तुमचं टी ई टीचा पेपर, तुमचे पात्रता, डी एड असाल, बी एड असाल, एम ए बी एड असाल, त्यानुसार आपल्या सर्व जाहिराती या नीट बघून घ्या व त्या प्रिंट काढून वाटल्यास त्याच्यावर प्राधान्यक्रम देऊन ठेवा. पुढचं महत्त्वाचं आहे, प्राधान्यक्रमविषयी काय काळजी घ्यावी ते बघा. बघा, लॉग इन केल्यावर आपल्याला प्राधान्यक्रम सर्वप्रथम जनरेट करावे लागतात. ते जनरेट केल्यानंतर आपण ठरल्याप्रमाणे प्राधान्यक्रम अगदी बरोबर आलेले आहेत का याची खात्री करा मित्रांनो. एखाद वेळेस नजर चुकीने सॉफ्टवेअरमध्ये गलती होऊन आपल्या जवळचा प्राधान्यक्रम आपल्याला दिसत दिसून येत नाही, परंतु शक्यतो सगळं अगदी बरोबरच असतं ते. पुढचं महत्त्वाचं आहे मित्रांनो, प्राधान्यक्रम किती द्यावेत. बऱ्याच उमेदवारांच्या मनात शंका असतात की प्राधान्यक्रम दहा पंधरा किती द्यावे लागतात. मित्रांनो, प्राधान्यक्रम देण्याविषयी कुठलेही बंधन नाही. जेवढे प्राधान्यक्रम आपल्याला दिसून आलेले आहेत सर्व प्राधान्यक्रम आपण देऊ शकतो मित्रांनो, सर्वच्या सर्व आपल्याला देता येतात. दुसरं महत्त्वाचं आहे, प्राधान्यक्रम देताना काय काळजी घ्याल हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. समजा आपण डी एड आहात, टी ई टी किंवा सी टी ई टीचा पहिला पेपर पास आहात, तर तुम्ही इयत्ता पहिली ते पाचवी या वर्गासाठी पात्र असतात. मग सुरुवातीला आपल्याला विदाऊट इंटरव्ह्यूचे प्राधान्यक्रम भरावे लागतात किंवा भरलेच पाहिजे. यात विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा सर्वप्रथम जिल्हा परिषद निवडा, महानगरपालिका निवडा, नगरपालिका निवडा, परंतु मित्रांनो पहिले स्वजिल्ह्याला प्राधान्य द्या. तुम्हाला जास्त मार्क असो किंवा कमी मार्क असो, बाकी उमेदवार काय करतात, अमुक अमुक जिल्ह्यात जास्त जागा आहेत म्हणून त्याला पहिले प्राधान्यक्रम देतात. तसं नसतं मित्रांनो. प्राधान्यक्रम तुमचा कुठं का दिलेला असो, पहिला असो किंवा शेवटचा असो, तुमचा गुणानुक्रमे त्या ठिकाणी निवड होत असते. म्हणून स्वजिल्ह्याला प्राधान्य द्या, नंतर हळूहळू जवळचा जिल्हा, लांबचा जिल्हा असं करत करत प्राधान्यक्रम द्या मित्रांनो. सर्व विदाऊट इंटरव्ह्यूचे प्राधान्यक्रम दिल्यानंतर मग विथ इंटरव्ह्यूचे प्राधान्यक्रम सुद्धा देऊन ठेवा. तुम्हाला खूप मार्क आहेत आणि तुम्ही विदाऊट इंटरव्ह्यूचे प्राधान्यक्रम दिले आणि विथ इंटरव्ह्यूचे दिले नाही तर तुमची कदाचित पुढे निवड होणार नाही मित्रांनो. असं करू नका. जेवढे जेवढे प्राधान्यक्रम दिसतील ते विथ इंटरव्ह्यूचे सुद्धा सर्वच प्राधान्यक्रम द्या मित्रांनो. पुढचं बघा, आता समजा तुम्ही बी एड आहात, टी ई टी किंवा सी टीचा दुसरा पेपर पास आहात तर मित्रांनो तुम्ही सहावी ते आठवी या वर्गासाठी पात्र असतात. तसेच बी एड असल्यामुळे तुम्ही नववी दहावीचे सुद्धा प्राधान्यक्रम आपल्याला दिसून येतात मित्रांनो. मग याच्यात सुद्धा प्राधान्यक्रम देताना काय काळजी घेतली पाहिजे? सर्वप्रथम विदाऊट इंटरव्ह्यूचे प्राधान्यक्रम भरा. यात प्रथम स्वजिल्ह्याला प्राधान्य द्या. मग सर्वात आधी जिल्हा परिषदला प्राधान्य द्या मित्रांनो, कारण त्या ठिकाणी तुमचा वेतनाचा आणि समायोजनाचा कोणताही प्रश्न उद्भवत नाही. त्यानंतर जवळची नगर महानगरपालिका, मग नगरपालिका निवडा मित्रांनो. मग स्वजिल्हा निवडल्यानंतर हळूहळू लांब लांब लांबचा जिल्हा असे प्राधान्यक्रम भरत जा. सर्वप्रथम हे प्राधान्यक्रम आधी कागदावर प्रिंटआउट काढून घ्या, त्याला पेन किंवा पेन्सिलने नंबर देऊन ठेवा, त्यानंतरच प्राधान्यक्रम भरा मित्रांनो. नजर चुकीने एखादा प्राधान्यक्रम राहून जाऊ शकतो. सर्व विदाऊट इंटरव्ह्यूचे प्राधान्यक्रम दिल्यानंतर विथ इंटरव्ह्यूचे प्राधान्यक्रम सुद्धा भरायला विसरू नका. त्या त्यात सुद्धा सर्वप्रथम आपल्या जवळची संस्था निवडा स्वजिल्ह्यातली, नंतर मग लांब लांब असं निवडत चला मित्रांनो. समजा आता तुम्ही एम ए बी एड आहात तर तुम्हाला विषयनिहाय प्राधान्यक्रम येत असतात मित्रांनो. तुमचा विषय विज्ञान, गणित, सामाजिक शास्त्र, भाषा असतील तर त्यानुसार आपल्याला प्राधान्यक्रम अगदी बरोबर जनरेट होतात. तरी तुम्ही समजा एम ए बी एड असाल, T E T C T टीचा कोणताच पेपर पास नाही तर तुम्ही अकरावी बारावी या वर्गांसाठी पात्र असतात मित्रांनो. मग या वर्गांसाठी सुद्धा सुरुवातीला काही जिल्हा परिषदांमध्ये अकरावी बारावीचे वर्ग असल्यामुळे विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये सर्वप्रथम स्वतःच्या जिल्हा परिषद असतील तर त्या निवडा. त्यानंतर मग विदाऊट इंटरव्ह्यूच्या संस्था, रयतसारखी संस्थासुद्धा खूप छान आहेत मित्रांनो. रयतसारखी संस्था किंवा विदाऊट इंटरव्ह्यूच्या संस्था निवडा आणि मग सर्वात शेवटी विथ इंटरव्ह्यूच्या संस्था निवडा मित्रांनो. त्या ठिकाणी तुमची साहजिकच निवड होत असते मित्रांनो. पुढचं बघूया मित्रांनो. समजा तुम्ही डी एड आहात, बी एड आहात, एम ए बी एड आहात, तुम्ही टी ई टीचा पहिला पेपर, सी टी टीचा पहिला पेपर, दुसरा पेपर सगळंच पास आहात, तर तुम्ही इयत्ता पहिली ते बारावी या वर्गांसाठी पात्र असतात मित्रांनो. मग सुरुवातीला तुम्ही काय केलं पाहिजे मित्रांनो, विदाऊट इंटरव्ह्यूचे प्राधान्यक्रम भरा आणि त्याच्यात शक्यतो वरचा वर्ग निवडा मित्रांनो, कारण अकरावी बारावीला पेमेंट जास्त असतं. अकरावी बारावीचे प्राधान्यक्रम भरल्यानंतर सहावी ते दहावीसाठी प्राधान्यक्रम भरा आणि सर्वात शेवटी तुम्ही डी एड असल्यामुळे सुद्धा एक ते पाचचे प्राधान्यक्रम भरा. त्या ठिकाणी वेतन थोडंसं फरक असतो मित्रांनो. हे भरताना सुद्धा काय काळजी घेतली पाहिजे, स्वजिल्हा परिषद निवडा, महानगरपालिका निवडा, नगरपालिका निवडा आणि मग त्याच्यानंतर संस्था निवडा मित्रांनो. आणि मग सर्वात शेवटी विथ इंटरव्ह्यूचे संस्था त्यासुद्धा जवळ लांब लांब अशा पद्धतीने प्राधान्यक्रम देत चला. आणि हे सर्वप्रथम आपल्या कागदावर आपण करू शकतो. त्यानंतर त्या ठिकाणी प्राधान्यक्रम काळजीपूर्वक भरा, एकही प्राधान्यक्रम सुट्टा कामा नये. आता समजा काही मित्र फक्त बी एड आहात, डी एड पण नाही, टी ई टीचा पहिला पेपर पण पास नाही, दुसरा पेपर पण पास नाही, फक्त बी ए बी एड आहात, तर तुम्ही नववी दहावी या वर्गांसाठी पात्र असतात मित्रांनो. मग नववी दहावी काही जिल्हा परिषदांमध्ये आहेत, मग विदाऊट इंटरव्ह्यूचे किंवा रयत शिक्षण संस्था विदाऊट इंटरव्ह्यू घेते अशा संस्था त्या ठिकाणी निवडा. त्या ठिकाणी सुद्धा प्राधान्यक्रम भरताना स्वतःच्या जिल्ह्याला सर्वप्रथम प्राधान्य द्या, मग हळूहळू लांबचे जिल्हे निवडा आणि सर्वात शेवटी विथ इंटरव्ह्यूचे प्राधान्यक्रम भरा. हे प्राधान्यक्रम आपल्या विषयानुसार अगदी बरोबर आलेले आहेत का याची खात्री करा आणि अशा पद्धतीने प्राधान्यक्रम एकही सुट्टा कामा नये मित्रांनो. विदाऊट इंटरव्ह्यू असो किंवा विथ इंटरव्ह्यू असो, सर्व प्राधान्यक्रम भरून ठेवा. त्यानुसार समजा आपला कुठं नंबर लागेल हे सांगता येत नाही. समजा तुम्हाला जास्त गुण आहेत, तुम्ही लांबचा जिल्हा निवडून घेतला, नंतर कमी गुणवाला तुमच्या स्वतःच्या जिल्ह्यात तो लागू शकतो. नंतर पाच सात वर्षानंतर तुम्ही अजून आंतरजिल्ह्याचा बदली प्रयत्न करणार आणि ती पुन्हा होऊ शकणार नाही. पुन्हा नवीन टेट द्यावी, अभियोग्यता द्यावी लागेल आणि पुरा भरती परीक्षेत समाविष्ट व्हावं लागेल. हे सर्व करण्यापेक्षा प्राधान्यक्रम आधी स्वजिल्हा निवडा, मग लांब लांबचे निवडत चला मित्रांनो. ही सर्वात महत्त्वाची खबरदारी आपण घेतली पाहिजे. माझे सर्व उमेदवारांना भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.